काय आपला परिचय दादा?
नमस्कार, मी केशव पाटील जंजाळ, संस्थापक अध्यक्ष, लोकजागर अभियान शेतकरी संघटना, भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ 103.
काय भूमिका आहे आपली पुढच्या? आता विधानसभेचे वारे वाहू लागले, प्रत्येक पक्षाचे किंवा हौसे गौसे नवसे सगळ्या प्रकारचे इच्छुक आहे विधानसभेसाठी, तर आपली काय भूमिका आहे?
माझी 2024 विधानसभेच्या संदर्भातली भूमिका अशी राहणार आहे. मी गेल्या 2008पासनं भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या प्रत्येक एक असं खेडे किंवा एक अशी वाडी सोडलेली नाही आहेत ज्या वाडीवर मी गेलेलो नाही आहेत. माझा प्रत्येकाला परिचयसुद्धा आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी स्वच्छता अभियान, दारूबंदी अभियान, तंटामुक्ती अभियान, ग्राम संरक्षण दलापासून शेतकऱ्यासाठी विविध प्रकारचे आंदोलनं आतापर्यंत करत आलेलो कार्यकर्ता आहे. ज्यामध्ये शेतकऱ्याचे पीक विम्याचे आंदोलन असेल, बँकेच्या विरोधातले आंदोलन असेल, दुधाचे विशेषतः आता जे माझ्या 2-4 1 वर्ष जे आंदोलन चालू आहेत, ज्या दुधाच्या आंदोलनामुळे या मतदारसंघामध्ये जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मी दुधाला 3 रुपये हमीभाव मिळवून दिला आणि 5 रुपयाचं अनुदान मिळवून दिलेलं आहे. त्यासोबतच MREचे विहिरी ज्या गेल्या 8, 9, 10 वर्ष बंद होत्या त्या विहिरी माझ्या लोकजागर संघटनेच्या आंदोलन सुरू झालेल्या आहेत. निराधारांच्या पगारीचे प्रश्न आम्ही उचललेत, पीक विम्याच्या संदर्भात रस्ता रोको आंदोलन केलेत. आतापर्यंत 12 ते 13 गुन्हे माझ्यावर दाखल झाले आहेत शेतकऱ्यासाठी भांडत असताना.
पुढचा अजेंडा काय राहणार तुमचा निवडणुकीच्या संदर्भातला?
पुढचा अजेंडा आमचा असा राहणार आहे की या मतदारसंघामध्ये एका नवीन चेहऱ्याच्या शोधामध्ये हा मतदारसंघ आहे आणि तो नवीन चेहरा बनवण्यासाठी मी केशव पाटील जंजाळ भायडीकर म्हणून पुढे येतोय. येणारी विधानसभा 2024ची निवडणूक ही 100% मी लढणार आणि त्या ठिकाणी मला हा मतदारसंघ, माझं व्हिजन, मी तरुण चेहरा, निष्पक्ष चेहरा, कुठल्या काही माझे डाग लागलेले नाही आहेत. 100% मी या मतदारसंघाचे ब्लूप्रिंट माझ्या डोक्यामध्ये आहेत. या मतदारसंघाला ज्या काही गोष्टी लागतात, 57 वर्षाचा वनवास दानवे अँड दानवे कंपनीने ज्या या भोकरदन जाफराबाद केलेला आहे. मी कालच क्रांतिदिन होता, क्रांतिदिनी मी काल घोषणा केली आहे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, दानवे कंपनी चले जाओ. हे बदनापूर मतदारसंघातले दानवे दानवे कंपनी आहेत. दोन्ही दानवे, एक दानवे लोकसभेला मी पराभूत केले, आता दुसरे दानवे या विधानसभेला पराभूत करून हे बदनापूरचे पार्सल आम्ही बदनापूर वापस पाठवणार आहोत. हे आम्ही खुलगाड बांधलेले आहेत. भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या प्रत्येकाला आमचं सांगणं असेल की हे दानवे आणि दानवे कंपनी ही ईस्ट इंडिया कंपनीसारखे आहेत. या दानवे आणि दानवे कंपनीला आपल्याला या 2 महिन्यामध्ये यांचं पार्सल बदनापूरमध्ये पाठवून आपल्या भोकरदन जाफराबाद विधानसभेला स्वातंत्र्य मिळवून द्यायचे आहे. ही स्वातंत्र्याची लढाई आहे. 57 वर्ष दानवे दानवे कंपनी या भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये राज्य केलेलं आहे. हे आपल्याला मोडीत काढायचं आहे आणि आपल्या भूमिपुत्राला न्याय द्यायचा आहे. भूमिपुत्र म्हणून ही येणारी विधानसभा मी लढणार हे 100% वास्तव आहे.
कोणत्या पक्षाकडून का अपक्ष राहणार?
मी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीकडं तिकीटची मागणी केलेली आहे. शरदचंद्र पवारसाहेब हे खऱ्या अर्थानं माझे मी ज्यांना दैवत मानतो त्यांच्याकडे मी मागणी केलेली आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जर जरांगे पाटलांना जर त्या ठिकाणी उमेदवारी द्यायचा प्रयत्न झालाच तर त्या ठिकाणी सुद्धा माझी मागणी असेल किंवा लोकजागर अभियान संघटनेच्या वतीनं मी 100% उमेदवारी या ठिकाणी करणार आहे.